धाराशिव तालुक्यात बेंबळीतील दिंडी ठरली हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. मुस्लिम बांधवांतर्फे फळांचे व फराळाचे वाटप, दिंडीचे उत्साहात स्वागत. एकादशीनिमित्त धाराशिव तालुक्यातील बेंबळी येथे आयोजित करण्यात आलेली वारकरी दिंडी हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक ठरली. या दिंडीचे मुस्लिम समाजाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. दिंडीत सहभागी भाविकांना मुस्लिम बांधवांनी फळे, फराळाचे साहित्य व चहा वाटप करून आपले धर्मीय सौहार्द पुन्हा एकदा अधोरेखित केले. वारकरी परंपरेनुसार बेंबळी गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल नामाचा गजर करत दिंडी काढण्यात आली. या धार्मिक उत्सवात गावातील मुस्लिम समाजही सक्रिय सहभागी झाला. त्यांनी दिंडीत येणाऱ्या भक्तांना आपुलकीने फळे, फराळाचे साहित्य आणि चहा वाटप करून भाविकांचे मन जिंकले. या सौहार्दपूर्ण उपक्रमासाठी पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा सरपंच सत्तार भाई शेख, भाजपचे तालुका कार्याध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य नवाबभाई पठाण तसेच विकास सोसायटीचे माजी संचालक जुनेद शेरीकर सर यांनी विशेष पुढाकार घेतला. त्यांच्यासह अनेक मुस्लिम बांधवांनी दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत करून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. गावात एकात्मता, सहिष्णुता आणि भाईचारा यांचे उदाहरण ठरलेल्या या दिंडीमुळे नागरिकांत समाधान आणि अभिमान व्यक्त केला जात आहे. बेंबळी गावाने सर्वधर्म समभावाचे जिवंत उदाहरण सादर करून एकतेचा संदेश दिला आहे.